तमाम भावी नोकरदारांचं मी pradip bodhale मनापासून स्वागत करीत आहे. आवाज येत असेल तर आवाज येतोय म्हणा, चित्र दिसत असेल चित्र दिसतंय म्हणा. जबरदस्त सेशन आजचं. अभिषेक होणार आहे ना लेक्चर? होणार आहे अभिषेक. आता GSचं झालं, मग GSचं झाल्यानंतर थोडं एक 5-10 मिनिटं तरी वेळ लागतोयच की. नितीन भैया, Ramakrishna Hari, good evening. Nikita, status king, hi. आवाज येतोय का? चित्र दिसतंय का? पटकन सांगा. अवनी, गुड इव्हनिंग. जा की बाबा, तू बी कदम काढायला लागला. बघा कुणाला काही नेटवर्कचा प्रॉब्लेम वाटतंय का? मीनाताई ऑल ओके. मेसेज दिसतंय इकडं, काही दिसेना मीनाताई मला. चला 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 चला, ओके. आणि अशा पद्धतीने आवाज येतो आहे. Status king all clear, okay. Monika, Ramakrishna Hari. चला, बघितलं असेल आजचा खेळ. आपण जी PYQ series चालू केली होती प्रहार नावाने, ही PYQ series कुणासाठी? तलाठी भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी, DMER ची तयारी करणाऱ्या ज्या काय परिचारिका असतील, डी फार्मसीवाली गँग असेल, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात TCS IBPS कडनं कंडक्ट केल्या जाणाऱ्या ज्या काही परीक्षा असतील, जलसंपदा, ग्रामसेवक, कृषी सेवक, अमकं तमकं, त्या सगळ्या परीक्षांची तयारी करण्यासाठी, त्याच पद्धतीनं MPSC साठी जी पोरं APR आहेत त्यांनी सुद्धा बघितलं, काही हरकत नाही, सगळीकडचं मराठी एकच आहे. ओकेच. येतोय का आवाज? चित्र दिसतोय का? चालू करू का आजच्या सेशन मधला पहिला प्रश्न? आणि आजच्या सेशन मधला पहिला प्रश्न तुमच्या समोर घेऊन येत असताना भयानक आनंद होत आहे. आणि घेऊन टाका मग पहिल्यांदा, त्याच्या आधी टायमर फीड करून टाकू आपण. चला, तत्पूर्वी चालू लेक्चरची लिंक कृपया करून तुमचे कोण इतर मित्रमैत्रिणी असतील तर त्यांच्या पोस्टवर नक्की शेअर करा. <clears throat> ठीक आहे. आणि अशा पद्धतीनं तुमच्या समोर पहिलाच प्रश्न माझ्या हिशोबाने व्होकॅब्युलरीचा आलेला आहे. अंगी लागणे या शब्दार्थाचा तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा आहे. वाक्यात उपयोग केलंय आणि ती योग्य वाक्यात उपयोग तुम्हाला ओळखायचा आहे. रामराव लठ्ठ झाल्याने त्यांना मोठी अंगी लागते. स्विमिंग टँक मधील पाण्यातील क्लोरीन अंगी लागते. अंगी हळद लागली की गोरे होते आणि स्वकष्टाच्या कमाईने खाल्लेले अंगी लागते. Your time start now. आणि जवाब द्या बरं उत्तर पटकन. नितीन भाई हसतोय. जय श्रीराम स्टेटस किंग, एकदा नाव सांगा स्टेटस किंग. चला चला चला, चला, उत्तर नाही आलेलं. नेटवर्कचा एरर आहे का जलने वालों की दुआ आहे, ते काय कळायला मार्ग नाही. लेकरं लय कमी आहेत. जरा हिंडवा लिंक इकडे तिकडे हिंडवा, तसं करू नका. नाही तर का नाही टोप्या घालणाऱ्याच्या आणि फसवणाऱ्याच्या आणि इथं आतडी बाहेर यायचा टाइम आलाय. दुनियाचा कंटेंट नाही, प्रामाणिकपणे प्रॉपर पेपरला येणारा कंटेंट तुमच्या समोर घेऊन आणि लेकरं कमी, असा काही खेळ करू नका बरं का. चला, काय म्हणायला लागलेत? अंगी लागणे. पोरांनो, अंगी लागणे याचा अर्थ अंगी येणे, अंगी लागणे फरक आहे. आपण अंगी लागण्याचा अर्थ आपण म्हणत नाहीत का, तुला नाही पचायचं, बरोबर का नाही? लोकांच्या लेकराला फसवून लय पैसे कमवशील पण तुझ्या अंगी लागायचं नाही बघा. हा हा हा, असं जी म्हणता हो का, <laughs> म्हणजे काय तुम्हाला म्हणायचंय काय सर, असला पैसा तुम्हाला पचणार नाही, खरंय का नाही? अशा पद्धतीने ही अंगी लागणे आहे आणि म्हणून इथं पर्याय क्रमांक 4 योग्य आहे. स्वकष्टाची कमाई, प्रामाणिकपणे केलेली कमाई नेहमी अंगी लागते, म्हणजे पचनी पडते. अशा पद्धतीनं बाकीचे तिन्ही पर्याय विसंगत होते. कार्यक्रम पुढचा आणि होऊन जाऊ द्या पटकन. IMP खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय क्रमांक 1 सकाळ, सॉरी सकाळ ह्या शब्दाचाच विरुद्धार्थी ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक 1 रात्र, दुसरा दिवस, तिसरा संधी प्रकाश, चौथा संध्याकाळ. Your time start now. पटकन चला चला. गुड इव्हनिंग अरबाज भाई, तन्वी, बर असू द्या. हेमंत भैया, चला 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 चला, चलो चलो चलो. विजय भैया, व्यवस्थित उत्तर द्या. 1 4 1 असेल असेल असेल, जे असेल ते असेल. आपल्याला त्यांनी शब्द देताना दिलेला मीनाताई 1 असू शकतोय. चला निके संध्याकाळ, बर असू शकते, काय हरकत नाही. हा प्रश्न ॲज it is me copy paste करून ठेवलेला आहे. काल झालेल्या प्रश्नपत्रिका म्हणजे तुमचा कोणता मुद्रांक व नोंदणी, त्याच्यामध्ये हा प्रश्न विचारला होता. पोरांनी असाच कार्यक्रम केलाय. सकाळ आमच्याकडं सकाळ आणि पोरांनो लगेच पोरं म्हणली रात्र. ज्यांनी कुणी रात्र म्हणत असताल त्यांनासाठी हा चुकीचा आहे. तुम्हाला जर रात्र म्हणायचं असतं तर लक्षात ठेवा, तुम्ही म्हणत असतात दिवस रात्र, बरोबर का नाही? दिन दिवस, वार वासर, अहन, दिन दिन दिवस, त्याचा विरुद्धार्थी कर रात्र.
पण सकाळ सकाळ मग दिवस का म्हणला नाही तू? सकाळ आणि दिवस मध्ये फरक आहे का नाही? सूर्य उगवल्यापासूनचे काही तास ती तुमची सकाळ आहे ना, बरोबर का नाही? का 12 वाजता जेव्हा 1 वाजता जेवायला बसल्यावर म्हणतो का सकाळ सकाळ खाल्लं गड्यालय? नाही रे, ते दिवसा खाल्लं तू. सकाळ सकाळ तू उड्या मारीत असतो, पळायला जात असतो, वॉकिंग जॉगिंग अमकं तमकं करीत असतो आणि म्हणून सकाळला कार्यक्रम असतो तुझा. संध्याकाळ पर्याय क्रमांक 4 हाच समर्पक आहे. कार्यक्रम जमला. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र काजीबाई, जय महाराष्ट्र. ज्यांचं बरोबर आलं त्यांचं मनापासून अभिनंदन. सकाळ संध्याकाळ दिवस रात्र अवनी मस्त ओके जमलाय. जाऊ पटकन पुढचं. आजची प्रश्नपत्रिका कालच्यापेक्षा इंटरेस्टिंग आहे आणि उद्याची ह्याच्यापेक्षा जास्त इंटरेस्टिंग आहे. बोधले सर अजून रंगात आलेले नाहीत. बोधले सर अजून पहिल्यासारखे असं पिक्चर टाईप प्रश्न घेऊन मुद्दामून आलेलो नाही. मी म्हणलं बघू पोरांचा कार्यक्रम कसा आहे कसा नाही ते, खरंय का नाही? तुम्ही बी तयारीत राहा, मी बी तयारीत राहील. आगामी भरतीला 1,00,000% सिलेक्शन लिस्टला नाव आलंच पाहिजे. इतक्या ताकदीचा अभ्यास करायचा म्हणजे करायचा. ठीक आहे, चला प्रश्न रिपीट झालाय. जेठालांची व्यंकटी सांडो यातील व्यंकटी ह्या शब्दाला अधोरेखित केलेला आहे आणि त्याचा ध्वन्यार्थ ओळखायचा आहे. दुष्ट आहे, व्यंग आहे, वाकडेपणा आहे, प्रामाणिकपणा आहे आणि तुमचा वेळ सुरू झालेला आहे. आणि होऊन जाऊ द्या राडा. चला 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 चला. मोहता देवी 4 असू द्या. चला चला चला, पुन्हा विनंती तीच, व्यवस्थित उत्तर द्या. जरी तुम्ही लुळून फिळून हातरुणात बसून काही लायब्ररीत असतील, अभिनंदन तुमचं. काही चहाच्या टपरीवर कट्ट्यावर पिट्ट्यावर ह्या टायमाला जेवण फिवणं करून बसलेला असतात, तरी सुद्धा फुल्ली कॉन्सन्ट्रेट करून उत्तर द्या. आपलं कोणतंही लेक्चर फक्त आणि फक्त व्ह्यूज वाढावे, चॅनल रन ठेवावा असला नाही. मध्ये 3 महिने 4 महिने बंद होता चॅनल, काही नाही काही नाही. द्यायचंय तर प्रामाणिक द्यायचं, ओरिजिनल द्यायचं, खरंय का नाही? हॉटेल भाग्यश्री सारखं, खरंय का नाही? त्याच्यामुळे फुल कॉन्सन्ट्रेट. हेच प्रश्न परीक्षेत दिसणार आणि मेरिट हेच प्रश्न लावणार. अहो मराठी आहे राव, 25 पैकी तुम्ही 18 19 न अभ्यास करता जावा घेऊन येत आहे. किमान तुम्ही 14 ते 16 पर्यंत तर सहज जात असतात. खरं मेरिट लागतं 16 ते 25 मध्ये. तुम्ही म्हणता ना एका रात्रीत स्टार झाला दाद्या, एका रात्रीत स्टार झालेला तुला दिसलंय, पण ती एक रात्र उजडण्यासाठी कित्येक रात्री जाग्या राहिलाय तिकडूच, तेव्हा ती एक रात्र जन्माला आली. आपलं बी तसंच असतं, एकाच मार्काने निकाल आला, त्या एका मार्कासाठी.
चला, जे खळांची व्यंकटी सांडो. यस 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 यस, बरोबर बरोबर अवनी. हे आहे पसायदानामधलं पसायदान, ज्यांना आम्ही माऊली माऊली म्हणतो. माऊलींनी एवढा मोठा, बरोबर ना, धर्मग्रंथाचं जे काय आपण ही केली, टीका केली किंवा टीका म्हणताना हे आपल्या भाषेत उतरवली आपला गीता, त्या गीतेचं माऊलींनी ज्यावेळेस इतकं मोठं जबरदस्त लिखाण केल्यानंतर ते लिखाण झालंय म्हणून त्यांचे गुरु निवृत्तीनाथांना मागितलं आणि त्यातली पहिलीच ओळ अशी आहे काय, जे खळांची, खळ म्हणजे कोण, खळ म्हणजे दुष्ट, अधम, दुर्जन. व्यंकटी सांडो, व्यंकटी म्हणजे ते मरू दे, त्याचं व्यंग फिंग नाही, ती माणूस लय चांगला आहे, त्याची वृत्ती चांगली नाही, त्याच्यातला वाकडेपणा फक्त जाऊ द्या असं माऊली म्हणतात. पर्याय क्रमांक 3 ज्यांनी दिला तुमचं अभिनंदन. हेमंत म्हणते तर मला वाटतं एक आहे. खळ म्हणजे दुष्ट, खळ ह्या शब्दाचा अर्थ दुष्ट, खळ ह्या शब्दाचा अर्थ चिकट पदार्थ, खळ ह्या शब्दाचा अर्थ अंगण. ह्या दुष्ट माणसांचा, दुष्ट माणूसच जाऊ दे नाही, त्याचा वाकडेपणा फक्त जाऊ दे. पर्याय क्रमांक 3 ज्यांनी दिलं तुमचं अभिनंदन. हा प्रश्न ॲज it is repeat केलेला आहे, पुन्हा हा प्रश्न कॉपी पेस्ट आहे. बोधले सरने मनाने घेतलाय का? होय मनाने घेतलाय, पण प्रश्नपत्रिकेतनंच मनाने घेतलेला आहे, एवढं ध्यानात राहू द्या. ठीक आहे, बोधले सरांनी हा प्रश्न मनाने घेतलेला आहे, परंतु प्रश्नपत्रिकेतून मनाने घेतलेला आहे. असलं पडत असतंय का दादा? मी पडलेलंच घेऊन आलोय. समजलं? जायचं का पटकन? सर अवनीताई पहिले 2 उत्तर सांगितलेलं. <laughs> तुमचं बी किती लक्ष आहे. <laughs> जमला कार्यक्रम. व्यंकटी म्हणजे वाकडेपणा, जे खळांची व्यंकटी, जे खळ आहेत, दुष्ट माणसं आहे ती, दुर्जन माणसं आहे ती, त्यांच्यातला तो दुर्जनपणा, त्यांच्यातला तो वाकडेपणा जाऊ द्या, असा त्याचा अर्थ आहे. पर्याय क्रमांक 3 योग्य उत्तर आहे. अग्निवरचा शंख म्हणजे काय? अग्निवरचा शंख म्हणजे मूर्खपणाचा सल्ला देणारा, अग्निवरचा शंख म्हणजे बेअक्कल मनुष्य, अग्निवरचा शंख म्हणजे उच्च पदावरील अपात्र व्यक्ती, अग्निवरचा शंख म्हणजे आडदांड मात्र निर्गुण व्यक्ती. चला, your time start नाव. चला फास्ट. 15, 14, 13, कोणीच दिलं नाही. <laughs> जमला? आणि जर कुणाला असं वाटत असेल, जाऊ द्या जाऊ द्या, ह्याचा कालवा बंद होऊ द्या. माझं एक तर चुकलं, गणितात म्हणायचं, इंग्रजीत म्हणायचं, सामान्य ज्ञानमध्ये म्हणायचं, मराठीत नाही म्हणायचं, मराठीत नाही म्हणायचं. हा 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 हा, एक मार्क लय काय काय करायला लावी ना. सोपे सोपे प्रश्न अख्खा महाराष्ट्रात करणार आहे. असल्या प्रश्नांवरच आपल्याला का नाही सगळ्यांना मागं टाकून पुढे जाता येते.
नाहीतर असं लय खुशफिश व्हायचं नाही. मला मराठीत 25 पैकी 20 आले, गबस 20 आले, 23 क्रॉस करावं लागत आहे. बरोबर. भरपूर पोरांनी <laughs> भरपूर पोरांनी. चला चला. अडणीवरचा शंख म्हणजे काय? व्यवस्थित उत्तर द्या. मूर्खपणाचा सल्ला ज्यांनी म्हणलेला आहात तुमचं चुकीचं आहे. उंटावरचा शहाणा हा असतो तुमच्या उंटावरचा शहाणा. उंटावरचा शहाणा त्याला म्हणतात जो नेहमी मूर्खपणाचा सल्ला देतो. एका पोराच्या पायाला उन्हात चलत होतं, पळायला लागलं. ते काय म्हणतंय माहितीये का? सांग तुझ्या पप्पाला, हिथनं का नाही ट्युशन पासनं तुझ्या घरापस्तोर हे ताडपत्री हातरा. उंटावरचा शहाणा. बेअक्कल मनुष्य, अकलेचा खंदक. अकलेचा खंदक म्हणजे बेअक्कल मनुष्य होय. अग्निवरचा शंख म्हणजे असा शंख, शंख आहे उंचावर आहे, पण हे कडूच त्या उंचीवर बसायला पात्र नाही. बरोबर का नाही? कॉप्या करून पास झाला, <laughs> 40 लाख रुपये देऊन अधिकारी झाला, ही रान हाणायला लागला निबार. हा असतो अडणीवरचा शंख. उच्च पदावर आहे का? उच्च पदावर आहे, त्याला साहेब म्हणावं लागतंय, पण ते त्या लायकीचा नाही. अवनीताईंनी खाली योग्य योग्य सांगितलं होतं बघा, अपात्र व्यक्ती आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती ही पण येत नाही. ठीक आहे. अडणीवरचा शंख उच्च पदावरील अपात्र असणारी व्यक्ती. चला जायचं का पुढे? चला फास्ट पुढे. हा, शुक्राचार्य IMP या अलंकारिक शब्दाचा अर्थ ओळखायचा आहे. रागीट मनुष्य, मंदबुद्धीचा मनुष्य, भित्रा मनुष्य, कृश मनुष्य. चला फास्ट. हा, शुक्राचार्य व्यवस्थित. सर 3 उत्तर आहे. बरोबर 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 हेमंत भैया बरोबर. चला चला चला. पुन्हा विनंती, चालू लेक्चरची लिंक कृपया करून आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर करा, ही विनंती आहे. ठीक आहे. नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कृपया करून चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्याच्या शेजारची घंटीचं बटन दाबा, म्हणजे कोणत्याही लेक्चरची लिंक तुमच्यापर्यंत पोचत जाईल. ओके, काय द्यायला लागलेत पोरं उत्तर? 1. राधे 1 म्हणते, राधे 1 म्हणते, बर ठीक आहे असेल. महेंद्र भैया 2 म्हणतोय, प्रेरणा 1 म्हणते, मयू 4, सूरज 4, सुदाम 1, तुमच्या माहिती करता आणि गावाच्या माहिती करता जे जे रागीट मनुष्य म्हणले त्यांनी लक्षात ठेवा, रागीट मनुष्य म्हणजे जमदग्नी. जमदग्नी लय चित्र होतं. तपस्येला बसलं, वारा आला आणि पानाची सळसळ झाली. ए वाऱ्याला बिशाप पानाला झाडाला बिशाप. तसं एखाद्याचं पप्पा म्हणजे आमचे पप्पा म्हणजे जमदग्नीच. मग त्याचा बाप असा रागीट आहे, टिंग टॉंग असला शॉटच नाही आला, धाड धाड धाड, आपण जाऊन दरवाजा खाड दिशेने कानाखाली. इतक्या वेळ असतंय का? दुसऱ्या दिवशी पप्पाचा टाइम झाला, आपल्याला माहिती थोडा जरी लेट झाला एक सेकंद पप्पा कानाखाली हानीतय. मग आपण गेला, पप्पाला खिडकीतनच बघितलं, पप्पा बेल दाबायच्या आधीच दरवाजा उघडला. पप्पा टेन्शन मध्ये खाड खाड खाड, बेल तर वाजवू दे की. <laughs> हा असतो जमदग्नी रागीट मनुष्य, इथं बसणार नाही. मंदबुद्धीचा शुक्राचार्य यायला का ते मंदबुद्धीचा असतंय का? राक्षसांचा देव आहे किती, गुरु आहे की, ते भित्र असतंय का? कृश मनुष्य योग्य पर्याय क्रमांक 4. पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर आहे कृश मनुष्य. किंवा जर पर्यायात हा पर्याय नसेल तर समजायचं शुक्राचार्य म्हणजे व्रतस्थ मनुष्य. लक्षात येतंय का? हा राईट, आवनी मला वाटलंच होतं. आणि जर शुक्राचार्यावरच प्रश्न विचारायचा असेल तर कवा बाबा ते तुम्हाला असा सुद्धा प्रश्न विचारू शकताल, झारीतील शुक्राचार्य हे वेगळं आहे, झारीतील शुक्राचार्य वेगळं आहे. झारीतील शुक्राचार्य म्हणजे काय माहितीये का? एखाद्या कामात आपलाच आहे पण आपल्याच एखाद्या चांगल्या कामात अडथळा आणणारा झारीतील शुक्राचार्य. हे कशावरनं पडलंय? वामन, बळीराजा, बळीराजाचा पराक्रम, बळीराजा यज्ञ करायला बसला, बळीराजाकडनं देव सगळं हरलं होतं, मग देव भयभीत, बळीराजाला ही करायचंय, कोण तयार होईना. विष्णू मामाने जबाबदारी घेतली, विष्णू मामा रूप घेतलं वामनाचं. बळीराजा म्हणजे एवढा मोठा एवढा मोठा माणूस होता, उदार अंतकरणाचा, त्याच्या दारात आलेल्या कुठल्याही माणसाला त्यांनी कवाच रिकाम्या हाती पाठवलं नाही. वामन ठिंगू मनुष्य, वामन म्हणजे अलंकारिक शब्द, ध्यानात राहू द्या, नाहीतर माणसाला मास्तर गोष्टी सांगायला लागला. वामन म्हणजे वामनाने बुटक्या माणसाचं रूप म्हणजे रूप घेतलं विष्णूने आणि त्याचं नाव राहिलं वामन. वामन मामा गेलं, बळी मामाला हाक मारली, बळी मामाने बघितलं दारात याचक आलाय. मग गेले, मागा म्हणले, मागा काय पाहिजे मागा.
बळीराजाला वाटलं आता हे उंची एवढी एवढी मागून मागून काय. त्यांनी म्हणले काही नको, फक्त तीन पाय ठेवायला जमीन दे. शुक्राचार्यांनी बघितलं, शुक्राचार्यांच्या दिव्य दृष्टीने सांगितलं काय, आयला हे बुटकं दिसतंय पण हे बुटकं नाहीये, हे विष्णू मामा अवतार आहे, ही काहीतरी गेम करणार. मग विष्णू मामा सांगायला लागले बळीराजाला, नको नादी लागू, नको नादी लागू. पण बळी काय ऐकायला तयार नाही. त्याला 3 पाय जमीन दे. आता ही वचन कधी पूर्ण होणार? ज्यावेळेस या ठिकाणी हात असा करायचा आणि ह्यानी त्या हातावर पाणी सोडलं की करार तयार झाला म्हणायचं. आता तुमचं लिगली हा करार तयार झाला. मग शुक्राचार्यांनी झारी घेतली, बळीने असा करायला लागला. शुक्राचार्यांनी काय केलं, त्या झाडीची जी नळी आहे, शुक्राचार्यच बारीक झालं आणि त्या झाडीच्या नळीत जाऊन बसलं, त्यातनं पाणी पडून आणि ह्यांचा करार होऊ नये म्हणून. आणि तिथनं ही कार्यक्रम झाला बघा. झारीतले शुक्राचार्य म्हणजे आपलाच माणूस पण एखाद्या चांगल्या कामात अडथळा आणणारा, त्याला म्हणायचं झारीतले शुक्राचार्य. राहिले का डोक्यात फिट्ट, मरोस तर इसरत नाही. बोधले सरचा क्लास आहे, इथं शॉर्टच नसतो इसरा इसरीचा. IMP Bodhale sir वाचून दाखवीत नाहीत. बोधले सर प्रत्येक गोष्ट शिकवतात आणि काळजात बसवतात. होऊन जाऊ द्या राडा. चला, शुद्ध शब्द ओळखायचा आहे तुमच्या समोर. मी शब्द वाचणार नाही, मी शब्द वाचला की तुमच्या लगेचच डोक्यात येईल, त्याच्यामुळं हा शब्द आहे, तुम्हाला जे योग्य वाटते तो पर्याय निवडा. Your time start now. माहिती आहे मला. चला, हा चला ए पोरांनो, चला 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 चला. ज्ञानी मनुष्य शुक्राचार्य. आईला माझ्या तर काय वाचनात नाही ग निकिता. ज्ञानी मनुष्य, तुमचा वेळ संपलेला आहे. त्याच पद्धतीनं मगाशी एक रेकॉर्डेड व्हिडिओ, जे कोणी TCS IBPS ची तयारी करतायत त्यांच्यासाठी मगाशी आपल्या चॅनेलला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की बघा की TCS IBPS नेमकं पॅटर्न म्हणतात काय आहे. सर मी रेग्युलर अभ्यास करतो तर त्याच्यापेक्षा TCS IBPS वेगळं आहे का? नक्की बघा, खूप महत्त्वाचा तुम्हाला उपयोगी येणारा लेक्चर आहे ते, त्याच्याप्रमाणे फॉलो करा. नक्कीच जर तुमचा 2-4 मार्कातनं निकाल जात असेल किंवा तुमचे स्कोर येत नसतील, यायला चालू होईल. कारण TCS IBPS म्हणताना प्लेन दिसतंय तुम्हाला, ते प्लेन नाही आहे. तुमच्या अभ्यासांमध्ये काही मूलभूत बदल करावे लागतायत, ते बदल केल्याशिवाय स्कोर येत नाही. चला, 1 3 1 3 1 3 लय दणका द्यायला लागला. एक वर तुम्ही कुठेही नीटनेटकं बघा, नैऋत्य हा शब्द लिहित असताना नाही दोन मात्रा आहेत का? दोन मात्रा, एकच मात्रा असती तर तू काय म्हणला असता? ने कुठं ने, माझीच पंचायत आहे, तुला कुठं नेऊ? नाही म्हणून दोन मात्रा, म्हणून एक मात्रा असणारा पर्याय कट झाला.
र तिथं र ला उकार नाहीये, रु ऋषीचा आहे, म्हणून हे असं आहे, म्हणून हा पर्याय कट झाला. आता दोन पर्याय राहिले. नैऋत्य म्हणत असताना सगळ्यात महत्वाचं ध्यानात ठेवा, ह्याच्यावर सुद्धा रफार आहे. गुगलला सर्च केलं दिसणार नाही, परंतु शुद्ध शब्द हाच आहे. सर हा प्रश्न परीक्षेला विचारला का? आठवीच्या स्कॉलरशिपला हा प्रश्न विचारला, पाठीमागच्या प्रश्नपत्रिकांमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणून कुणी पुन्हा शानपणा मास्तरला शिकवायचा नाही. असलं येत असतंय का? ॲपवर आहे का सर? अरबाज भाई ॲपवर म्हणजे कशावर? आपलं आपलं ऍप्लिकेशन आहेच ना. पर्याय क्रमांक 3 ज्यांनी दिलं तुमचं मनापासून अभिनंदन. जमलं आहे का पोरांनो? इमानदारीने सांगा, एकच सेकंदात फक्त मला प्रश्नांचा दर्जा आवडलेला आहे का? आणखीन तर लय पुढे यायचंय रान, आणखीन पुढे रान यायचंय. उद्या परवा तेरवापासून तर दणका असणार आहे. जमला? स्टेट बोर्डमध्ये आहे, बरोबर आवने स्टेट बोर्डमध्ये सुद्धा आहे, म्हणूनच प्रश्नपत्रिकेत आहे. सांगा ना पोरांनो, जास्त वेळ घेणार नाही, मला माहिती आहे 10 वाजून गेलेले आहे त्या, तुमचा लोळायचा जेवायचा टायमिंग झालेला आहे, बरोबर? ओके, आवडलं? TCS IBPSचं आत्ता तुम्ही म्हणतो होतो ना ते, हां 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 <laughs> खतरनाक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे. मांजर कावरते खांबाले वरबाडते या म्हणीचा अर्थ ओळखा. बळजबरीने, चुकून बल झाले, बळजबरीने आणणे, दुसऱ्याच्या मूर्खपणाचे अनुकरण करणे, थोड्याशा लाभावर समाधानी असणे, रागाचे निरर्थक प्रदर्शन करणे. तुमचा वेळ सुरू झालेला आहे आता. प्रेरणाताई म्हणते एक नंबर, धन्यवाद दिदे. मीनाताई म्हणते लय भारी. <laughs> तुकाराम मामा खतरनाक.